सत्य असते की त्या खुर्चीचा मान हा त्या खुर्ची महामारी तिथे तो त्या खुर्चीत सध्या खुर्ची गेलेल्या राज्यपाल म्हणून भगतसिंग कोश्यारी या व्यक्तीने ठेवलेला नाही गेल्या तीन एक वर्षातली त्यांची काही वक्तव्य असतील त्यांचे आपल्या समोर कॅमेरेटी काही दृश्य असतील की त्याची मान खरंच बसणाऱ्यांना आनंद लोक काय हा एक प्रश्न पडले तुम्हाला कल्पना आहे की मी मुख्यमंत्री असताना सुद्धा लॉकडाऊन सारख्या परिस्थितीमध्ये जेव्हा इतरत्र लोकांचे प्राण जात होते जीव जात होते त्यावेळेला त्यांना सर्व धर्मियांची प्रार्थनास्थळ उघडण्याची खाई होती आता त्यावेळेस मी तो तेवढा विषय वाढवला नव्हता त्यांनी ते पत्र मला दिल्यानंतर मी त्या पत्राला उत्तर दिलं मी माझी मुख्यमंत्री म्हणून त्यावेळेची माझी जबाबदारी मी पार पाडली <सवागाँ> अरे सावित्रीबाई फुल्यांबद्दल सुद्धा यांनी फार विचित्र हिंटस असे उद्गार काढले <सवागाँ> आणि आज महाराष्ट्रात राहून म्हणजे महाराष्ट्रामध्ये तीन वर्ष राहतायत सगळं काही ओरपलेलं आहे म्हणजे अंगत संगत भिंगत सगळं काही जो काही मान मरातब आहे तो वाढलेला आहे आणि महाराष्ट्रामध्येच मराठी माणसाचा अपमान मला असं वाटतं की महाराष्ट्राची जी संस्कृती आहे महाराष्ट्राची संस्कार आहेत परंपरा आहेत मग महाराष्ट्रामध्ये अनेक काही गोष्टी आहेत महाराष्ट्रामध्ये सुंदर लेणे आहेत डोंगरखोरे आहेत शिवरायाचे गडकिल्ले आहेत महाराष्ट्राची पैठणी आहेत महाराष्ट्राचे काही खाद्यपदार्थ आहेत हे सगळे त्यांनी या दोन अडीच वर्षामध्ये पाहिलेल्या असतील सगळ्यात चांगल्या गोष्टी त्यांना पाहिल्या असतील म्हणजे महाराष्ट्राचं काही ही रेखा पण कोल्हापूर का जोडा नाही डेखा कोल्हापूर वाहन जो जोडा आहे तो सुद्धा त्याला कुणीतरी दाखवण्याची गरज आहे कारण ते सुद्धा महाराष्ट्राचं एक वैभव आहे मी त्याचा अर्थ कोणी कसा लावायचा हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे पण कोल्हापुरी वाहना कोल्हापुरी झोडे हे जगप्रसिद्ध आहेत आणि ते सुद्धा आता त्यांना दाखवण्याची वेळ आलेली कारण महाराष्ट्रामध्ये साधी साधी माणसं काय कष्ट आणि वरती येतात हे दाखवण्यासाठी म्हणून मी कोल्हापुरीचा जोडा म्हणालेला आहे त्या जोड्याचा बाकी उपयोग काय कोण कसा करेल आणि त्याचे सुद्धा वेगवेगळे वे प्रकार आहेत तर ही देखालेखी जोडा नाही देखा असं जर के का त्यांचा असेल तर त्यांना कोल्हापुरी जोडी सुद्धा आता दाखवण्याची वेळ आलेली आहे या सगळ्या प्रकारामागे मला असं वाटतं हे अनावधानाने आलेलं विधान नाही कारण काही वेळेला आपले राज्यपाल महोदय फार तत्परतेने हालचा दिसतात आणि काही ठिकाणी मात्र आजगाराप्रमाणे सुस्त पडलेले असतात त्याचा प्रत्यय आपल्याला आला असेल की गेले जवळपास पावणे दोन दोन वर्ष राज्यपाल नियुक्त विधान परिषदेच्या जागा भरण्यासाठी सुद्धा त्याने काही असं काही इंटरेस्ट आहे असं वाटत नाही मला असं वाटतं की या निमित्ताने जरी तो आजचा विषय नसला तरी राज्यपाल महोदयांना जर त्यांचे सदस्य त्यांनी नेमलेले सदस्य विधान परिषदेत गरजेचे वाटत असतील तसं त्यांनी राष्ट्रपतींना कळवायला पाहिजे की याच्या पुढे राज्यपाल नियुक्त सदस्य आपण नो की ते नेमूच नये अशी एकदाच त्याची तरतूद त्यांनी करून टाकत पाहिजे एकदाच ते त्यांनी नेमाला पाहिजे होते किंवा जर का त्याची तेवढी आवश्यकता नसेल तर तसं त्यांनी कळून ते बंद करत पाहिजे मात्र आज त्यांनी जो कव्हर केलेला आहे त्यांची भाषण कोण लिहून घेत असेल मला कल्पना नाही म्हणजे ते मुंबईतून येतात किंवा दिल्लीतून भाषणं त्यांची येतात हाही एक संशोधनाचा विषय असू शकेल पण मुंबईचा इतिहास महाराष्ट्राचा इतिहास महाराष्ट्राला एक छत्रपती शिवाजी महाराज आणि साधू संत यांची सगळ्यांची परंपरा लाभलेला हा महाराष्ट्र आहे महाराष्ट्राची ओळख मराठी माणसाची ओळख ही संपूर्ण जगाला आहे पण महाराष्ट्राचं राज्यपालपद भूषवणाऱ्या या व्यक्तीला नाही ही एक खंत आहे आज मराठी माणसं तमाम मराठी माणसं तर चिडलेली आहेतच कारण ही जी मुंबई आहे कोश्यारी महोदयांनी मराठी माणसाला आणधण दिलेली मुंबई नाही आहे तर त्यावेळेला संयुक्त महाराष्ट्राच्या गड्यामध्ये अनेकांनी रक्त सांडून मुंबई हक्काने मिळवलेली आहे त्या तुम्हाला आठवत असेल की एकशे पाच हुतात्मे एकशे पाच हुतात्मे एक त्याच्यासाठी झाले पण केवळ एकशे पाचच हुतात्म्य होते का कारण हे पूर्वीसुद्धा मी आपल्याशी बोललेलं आहे माननीय शिवसेना प्रमुखांनी सुद्धा आपल्याला सांगितलेलं आहे ज्या काळामध्ये एक परदेशी पत्रकार ताया झिंकिंग रिपोर्टिंग इंडिया म्हणून त्यांचे पुस्तक आहे त्याच्यात त्यांनी म्हटलेलं आहे की त्या जेव्हा त्या काळामध्ये हॉस्पिटलमध्ये गेल्या तेव्हा त्यांच्यासोबत किमान दोन अडीचशे त्या वेळेच्या गोळीबारात आणि संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये ज्यांनी ज्यांनी आपला हौतात्म्य दिलेलं आहे त्यांची पडलेली म्हणजे केवळ एकशे पाचच नाही तर दोनशे अडीचशे तर त्या महिलेने पाहिलेली आहे तर रक्तसांडूनी मिळवलेली मुंबई आहे आज मराठी माणसाचा अपमान केलेलाच आहे आणि त्याच्याबद्दल मराठी माणसाच्या मनामध्ये आग तर त्यांनी लावलेलीच आहे पण आणखीन एका महत्वाच्या मुद्द्याकडे मला लक्ष वेधायचं आहे की राष्ट्रपतींचे एक दूत असतात घटनेची शपथ ही सर्वांनाच घ्यावी लागते ती घटनेची शपथ घेताना जात धर्म याच्या पलीकडे जाऊन सगळ्यांचं सांभाळ करणं आणि सगळ्यांना समानतेने वागणूक देणं हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे मग एक कर्तव्य याने मोडलं असेल तर तर ते त्यांच्यावरती गुन्हा कोणता दाखल करायचा कारण ज्याप्रमाणे त्यांनी मराठी माणसांच्या मराठी माणसाचा आणि मराठी अस्मितेचा अपमान केलेलाच आहे दुसरा गुन्हा हा आहे की त्यांनी हिंदूंमध्ये फूट पाडण्याचा गुन्हा केलेला आहे आणि दुसरा या मुंबई ठाणा आज तर आता या दोन अडीच महिन्यामध्ये तीन महिन्यामध्ये राज्यभरामध्ये महापालिकेच्या निवडणुका येणार आहेत आणि त्याच्यामध्ये सर्व धर्मीय जे पिढ्यान पिढ्या एकत्र राहत आहेत गुन्ह्या गोविंदांनी एकत्र राहत आहेत त्यांच्यामध्ये फूट पाडण्याचं काम हे राज्यपाल पदाच्या कृतीवरती बसलेल्या कोश्यारी या व्यक्तीने केलेलं आहे मग हे राज्यपालांचा हा अधिकार आहे का ज्या राज्यात तुम्ही जाता ज्या राज्याची जबाबदारी तुम्हाला दिली जाते त्या राज्यामध्ये सुखाने आणि आनंदाने नांदणाऱ्या नागरिकांमध्ये जातीपाती धर्मात फूट पाडण्याचं आणि त्यांच्या त्यांच्यामध्ये आग लावण्याचं काम जर हे कोश्यारी यांनी केलं असेल तर त्यांना नुसतं घरी पाठवायचं का तुरुंगात पाठवायचं हा सुद्धा आता विचार करण्याचा वेळ आलेला आहे वेळ आलेली आहे पण आज सगळे हिंदू सुद्धा चिडलेले आहेत मी समोर आपल्यासमोर आपल्या आपल्यापैकीच काही चॅनेलनी काही अमराठी लोकांची याच्याबद्दल भावना विचारलेली आहे आणि ते अमराठी सुद्धा चिडलेले आहेत आणि त्यांनी सांगितलं की मी आज ऐंशी वर्षाचा आहे कोणी सांगितलं की सत्तर वर्ष इकडे राहतोय पण असं कधीही झालेलं नव्हतं आणि असं होता कामा नाहीये ही पुण्या गोविंदानी नांदणारी सगळी जनता आहे म्हणजेच कोश्यारीने काय केलेलं आहे की हिंदूंमध्ये फूट पाडण्याचं एक नीच काम त्यांनी केलेलं आहे जे हिंदू म्हणून सगळे एकवटलेले आहेत त्यांच्यामध्ये फूट पाडण्याचं काम त्यांनी केलेलं आहे आणि त्याचबरोबरीने ज्या महाराष्ट्राचं मीठ तुम्ही गेले तीन वर्ष खात आहात त्या मिठाशी सुद्धा नमखरावी त्यांनी केलेली आहे नमखरावी केलेली आहे आणि मग आता प्रश्न असा येतो की कथाकथित आपल्याकडचे जे आता नव हिंदूवादी आहेत त्यांना हिंदुत्वाचे नवीन बोर्ड फुटलेले आहेत जसं आतापर्यंत मी कडव्या वादाला बोर्ड येणारं ऐकलेलं होतं पण हे कडवे हिंदू जर का असतील आणि त्यांना जर जे बोर्ड सत्तेचे आलेले आहेत त्या मोडधारी सत्ताधारी हिंदूंना मी उद्दामना शब्द वापरतोय कारण त्यांच्या मते आम्ही हिंदुत्व सोडलेलं आहे पण ते हिंदू सुद्धा असतील आणि मराठी सुद्धा जर का असतील त्या सरकारने या राज्यपालांबद्दल एक भूमिका घ्यायला पाहिजे आणि हे जे काही पार्सल कुठून जरी आपल्याकडे पाठवलं गेलेलं आहे हे पार्सल पार राज्यपाल पदाचा आदर राखत नसेल आणि महाराष्ट्रामध्ये राहून जातीपाती आणि धर्मामध्ये आगी लावत असेल आणि मराठी माणसाचा एवढा अपमान कोणी अजूनपर्यंत केला नसेल तेवढा अपमान करत असेल तर मला वाटतं यांना तत्काळ मी पुन्हा एकदा सांगतो जर पुन्हा केला असेल तर घरी पाठवायचं तर कुटुंबात पाठवायचं हा निर्णय त्या ठरावरती घेतला जावा की ने सर, की जा की ही माझी तमाम महाराष्ट्रामध्ये राहणाऱ्या मराठी आणि हिंदूंच्या वतीने मागणी मला त्यांच्या खुलाशाबद्दल मी कधीच समाधान मानू शकत नाही त्यांनी एकतर महाराष्ट्राची माफी मागितली पाहिजे महाराष्ट्रामध्ये जे तमाम सगळे नागरिक राहतात जे पिढ्या पिढ्या राहत आहेत आणि मराठी माणसाचं सुद्धा त्यांनी कौतुक केलं पाहिजे या सगळ्यांना त्यांनी आपल्याचं करून घेतलेलं आहे कुठे महाराष्ट्रामध्ये सुद्धा अगदी सीए एनआरसीच्या वेळेला दे, वेळेला देखील दंगली झालेल्या नव्हत्या दंगले नव्हत्या झालेल्या पण जे काम आम्ही केलं ते काम तुम्ही पण करायला पाहिजे आगी कसलेला होता महाराष्ट्रामध्ये राहून मी पुन्हा सांगतो तीन वर्ष महाराष्ट्राचं मीठ खाऊन त्या मिठाची नमखरामी करणं हे कोश्यारी या व्यक्तीला सोबत नाही त्यांनी राज्यपाल पदाची शान घालवली आहे मी पुन्हा सांगतो की राज्यपाल पदाचा अनादर अपमान करू इच्छित नाही करू शकत नाही कारण ते पद एक मोठं पद आहे पण त्याची शान त्या खुर्चीत बसणाऱ्यांनी सुद्धा ही ठेवलीच पाहिजे जर खुर्चीत बसताना त्या पदाची शान ठेवणार नसेल तर त्या व्यक्तीची पत्रात काय ठेवा केवळ त्यांच्या पोठातून आलेला आहे तर त्यांच्या पोटात बसून दुसऱ्या कोणीतरी ओठी आणले आहेत हे सुद्धा बघण्यास याचा एक संशोधनाचा विषय होईल आणि मुंबईच मी मागे माझ्या भाषणात बोललो होतो शेवटी मी हिंदुत्व म्हटल्यानंतर रामायणाचा उल्लेख करणारच आपण असं आपल्याला माहिती आहे रामायणामध्ये मा रावणाची किती मूर्ती उडवली रावण बरत नव्हता मग तेव्हा त्याला रामाला त्या विभीषणाने चॅनल लक्षात दिले की याचा जीव बेंबीत आहे तसं दिल्लीत बसले तरी काही जणांचा जीव हा मुंबईत आहे आणि टोका आणि त्याच्या मागे असलेला पैसा हे राज्यपालांनी उघडपणाने सांगितलेलं आहे आणि त्याच्याबद्दल मात्र मी त्यांना धन्यवाद केले की तुम्ही तुमच्या तुमच्या म्हणजे एकूणच त्यांच्या सगळ्याचे जे काही आहेत त्यांच्या मनातला हेतू तुम्ही अनावधानाने कदाचित असेल जसं तुम्ही आता म्हणाला की तसं त्यांचं हिचून होतं पण अनावधानाने जे उठी आलं त्यातून आपला हेतू तुम्ही स्पष्ट केला आणि मुंबईतला पैसा मुंबईचं वैभव हे तुम्हाला गिडायचं आहे हे तुम्ही उघडपणाने सांगितलं त्याच्याबद्दल मी तुम्हाला एका अर्थाने धन्यवाद नाही तर इतका दुसरा अर्थ दुसरा मतलब निकल सकता है सामने चुनाव है आने वाले कृषि दिनों में पूरा महाराष्ट्र महापालिका हो पालिका हो या अन्य सारी जो चुनाव आने वाले हैं संस्थाएं है, उनका चुनाव आने वाला है उसमें पोलराइजेशन करने के लिए इन्होंने बात कही है ऐसे सबका मानना है मराठी गैर मराठी जो हिंदू यहाँ है उनमें भेंट करें मराठी लोगों का अपमान करें और जो भी मुंबई और थाना खास कर उनको तो पता है यहाँ सदियों से सारे लोग हिंदू इस रिश्ते से रह रहे हैं और नाइन्टी टू नाइन्टी में ये तो थे नहीं कि इस नाम के कोई व्यक्ति है ये भी किसी को पता नहीं था तब तो शिवसेना ने मुंबई में हिंदुओं को बचाया था थाना में मुंबई में था। और थाना और मुंबई में शिवसेना ने हिंदुओं को बचाया था तब तो हमने ये नहीं देखा मराठी कोने एक गैर मराठी कौन है भाजपाला काही असं म्हणणं आहे की राज्यपालांनी अपमान मुंबईकरांचा किंवा मुंबईचा केलेला नाहीये तर गुजराती आणि मराठी लोकांचं योगदान मुंबईच्या प्रती जे आहे ते व्यक्त केलं आहे त्याला शब्द असतात आणि त्याला त्याला वेगळे शब्द असतात की आता सुद्धा तेच सांगतोय की जे वर्षानुवर्ष पिढ्यान पिढ्या असं काही नाही हो आमच्याकडे हा मराठी नाही आहे आमच्यासोबत सुद्धा हा मराठी आहे उत्तम मराठी बोलतात म्हणजे उत्तर भारतीय गुजराती आहेत मारवाडी आहेत जैन आहेत सगळे आहेत आणि हे सगळे उत्तम मराठी बोलतात आणि त्यांची भाषा ते बोलतात त्यांचे संस्कार ते पाळत आहेत मते म्हणजे एवढे वर्तनवशी करत आहेत आता ही दुरी किंवा फूट पाडण्याचं काम या व्यक्तीने केलेलं महापालिकेची तेव्हा मात्र मराठी भाषिकांचा विचार होत नाही तेव्हा अमराठी माणसांचा विचार होत असं भाजप नेत्यांचं म्हणणं हे बघा शेवटी त्यांचा डोळा हा मुंबईच्या पैशावर हो आहे हे सुद्धा त्या ह्याच विधानावर स्पष्ट होतं मला असं वाटतं मला वाटतं आणखी मला याच्यामध्ये जास्त हा वाद काय विस्तार सांगण्याची गरज नाही मी बोललेलो आहे ते बोललेलो आहे आणि याच्याबद्दल लवकरात लवकर राज्यपालां राज्यपाल पदावरती बसलेल्या व्यक्तीवरती कारवाई झालीच पाहिजे ही दमा महाराष्ट्रातील जनतेची मागणी आहे असं